इथं रोडच्या कडेला बसला असताना मला चालता येत नाही, तर मला म्हणले बा, हे भाडकाव इथं का बसला? तर म्हणलं सा- साहेब माझं वय झालेलं आहे, मी सत्तर वर्षाचा आहे. मग इथं आला कशाला? मग म्हणले ह्याला उचला आणि गाडीत टाका. यो का इथं मला मारले, काठी मोडली माझ्या अंगावर त्यांनी.
पोरं तिथं गेली, त्यांनी मागं लागून पोलसडांनी पोरं आणली आमची, डोकी फोडली. एक फौजी होता, त्या फौजीला बी लई मारलं. काय त्यांनी कारण करायचं? आमच्या पोरांनी काय केलं त्यांना? काहीही केलं नव्हतं. त्यांनी मागं पळू पळू मारलं. की
शासन प्रशासन असेल आणि पोलीस प्रशासन असेल, आमच्या तरुण वर्गाला आणि लाडक्या बहिणींना की ढेकळामध्ये पळू पळू काठीने मारलं.
विचार करा, आता ही पोलीस मंडळी येतात, ती पगारवाली माणसं आहेत. आमची कामधंदे सोडून माणसं इथं मोकळी राहिल्यात. काय आहे का नाही त्यांचा उदाहरण? अतिशय वाईट चाललेलं आहे सगळं.
नमस्कार, आपण आहोत एखतपूर गावामध्ये. पुरंदर तालुक्यातल्या प्रस्तावित विमानतळाला लोकांचा विरोध होता आणि आज पोलिसांशी बाचाबाची झाल्यानंतर या ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या आणि अ, फोडून पोलिसांनी अ, लाठीमार केल्याचं लोक सांगतायत, अ, ग्राम सांगतायत. काय नेमका प्रकार घडला होता आज?
नक्की प्रकार पाहिलं गेलं तर आता जवळजवळ पाहिलं गेलं तर आठ वर्ष झालं विमानतळाबद्दल चाललं आहे. शेतकऱ्यांना पाहिलं तर जेवण नीट गोड लागाना, रात्रीची झोप येईना, स्वप्नात सुद्धा विमानतळ दिसतंय. पण कालपासून जरा वेगळं वा वातावरण दिसायला लागलं. मग आपण प्रत्येक वेळी आता जय जवान जय किसान, जय जवान जय किसान ही घोषणा आपण देतो, पण आता जवान पाहिलं तर सीमेवर लढतो आणि शेतकरी पाहिलं तर हा ना नाही पाहिलं तर पोशिंदा आहे, प्रत्येकाला अन्न पुरवतो.
बांधावर
मग तो शेतीसाठी झगडत असेल तर याच्यात वाईट काय केलं शेतकऱ्यांना?
आज नेमकं काय घडलं?
आज पाहिलं तर शेतकरी म्हणजे ड्रोन येणार होतं, हां सर्वेक्षण होतं, त्यासाठी शेतकरी रो रस्त्यावर बसलेली होती, ते थांबवायचं होतं शेतकऱ्यांना.
ड्रोन सर्वेक्षण नेमकं काय घडलं की का लाठीमार सुरू झाला?
या ठिकाणी आंदोलन चालू असताना की जास्त प्रमाणात शेतकरी जमा झाले आणि शेतकरी लोकांनी बैल वगैरे आणले होते आणि त्याचा संताप त्यांनी एका बाजूला आमच्या लाडक्या बहिणी म्हणायचे, दीड हजार रुपये सोडायचे आणि त्याची परत वसुली म्हणून शासनाने जर हे जर लाठीचार्ज करून जर ह्या लाडक्या बहिणीवरती आणि जगाचा पोशिंदा असणारा शेतकऱ्यावरती जर हा असा जर वेगाचा आसूड वाढला तर हा जगाचा पोशिंदा हा नाहीसा होण्यासाठी काही टाईम लागणार नाही.
बर.
यामध्ये आमच्या अंजनाबाई कामठे यांचं हृदयविकार या विमानतळाच्या त्या ठणठणी ठणठणीत असतानाही विमानतळाच्या टेन्शनमध्ये त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. तरी हे ह्या सर्व ज कारभाराला जबाबदार हा शासन प्रशासन असेल आणि पोलीस प्रशासन असेल, आमच्या तरुण वर्गाला आणि लाडक्या बहिणींना की ढेकळामध्ये पळू पळू काठीने मारलं. या ठिकाणी तुमच्या बाईटमध्ये सुद्धा लोकांनी दाखवलंय.
आपल्याबरोबर महिला पण आहेत. काय नेमकं घडलं होतं?
ती आमची पोरं तिथं गेली, त्यांनी मागं लागून पोलसडांनी पोरं हाणली आमची, डोकी फोडली. एक फौजी होता, त्या फौजीला बी लई मारलं. काय त्यांनी कारण करायचं? आमच्या पोरांनी काय केलं त्यांना? काहीही केलं नव्हतं. त्यांनी मागं पळू पळू मारलं किटाडाने ह्यांनी काट्यांनी. काय कारण मारायची? डोकी फोडली दोन पोरांची, त्याला जबाबदार कोण? आम्हाला इमानतळ नकोय, बाकीची आमची काही तक्रार नाही.
महिलांना पण मारलं?
मग काय, महिलांच्या मागं नव्हती लागली, पण गड्यांच्या लई लागली, पुरुषांच्या मागं लई लागली, महिलांच्या मागं येऊन नाही लागली.
महिलांना मारले,
मारलंय मग काठींनी मारलंय,
महिलांना सुद्धा काठीने मारलेले.
आपल्याला असं पळून नाही मारलं.
पण हा हक्क कशा करताय? समजा आमच्या जागेवर तुम्ही, हा तुमची संरक्षण, तुम्ही संरक्षण करा ना, आमच्याकडून काय अनुचित प्रकार घडला तर मग बरोबर आहे. पण आम्ही काहीच कर न करता जर आमच्या हक्काकरता जर आम्ही बसलो रस्त्यावर तर तुम्ही आम्हाला लाठीने मारू शकता. मग तुम्ही गोळ्याच घाला ना, करा विमानतळ. हा विमानतळ करा, इकडे संपवा शेतकरी आणि मग विमानतळ करा तुम्हाला. आणि नेमकं कोणाकरता विमानतळ करताय? आमच्या शेतकऱ्याकरता. कुठे जाणं विस्थापित? मग आम्हाला पुरंदर तालुक्यात सात गावाला जमीन द्या, सात हजार एकर.
काय नको, काय नको, काय नाही, काय नाही, ते तसलं काहीच नको यांना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. बा
हा जमीन नको, काय नको, विमानतळ नको आम्हाला.
विमानतळ नको,
आम्हाला विमानतळ हा प्रकल्प नको आहे. आम्हाला आमची जमीन कसून खायची आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्याला शेतकऱ्यांची जमीन कसूनच खायची आहे, त्यांना विमानतळ नको आहे.
आणि लढणार त्यासाठी.
इथं मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ पुरुष आणि ज्येष्ठ महिला जास्त आहेत.
हां,
हा काय कारण नेमकं?
कारण काय, ह्यांनी का आताही माळाचं मळ केलेले, इथं सगळी खडकाळ जमीन, दुष्काळ, कायम दुष्काळ. पण आता कुठेतरी पोरं बाहेर शिकलेली गेल्या गेल्यानंतर आपलं डेव्हलप केलेलं त्यांनी बागायत सगळी जमीन केलेली, अख्खी जमीन जमीन बा त्याच्यामध्ये फळझाड आहेत, वर्षाचं धान्य पिकते, जनावर राहत्यात, गाय गाया म्हशीचा धंदा आहे काही लोकांचा. आणि लो ज्यांना जमीन नाही त्याला मजूर लागती. मग अशा ठिकाणी आणि आमच्याकडे क्षेत्र कमी, याच्याकरता हे विमानतळ इथं होऊ नये पुरंदर तालुक्यात आमच्या सात गावात, म्हणून आम्ही पर्याय जागा दाखवलेली त्यांना. आणि पर्याय जाग्यामध्ये विमानतळ गेलं बी होतं, पण हे शासन आल्यानंतर, शासन बदलल्यानंतर हा पुन्हा आमच्या गुरावर हा शिवतारे आमदार पुन्हा त्यांनी इथंच गा ही धरलेले. इथंच का, काय कारण काय इथं आम्हाला विस्थापित करायचे? हा मग तुम्ही स्व स्वतः ये ना म्हणतो आमदार इथं आम्हाला समजायला स्वतः आहे किंवा करू द्या.
हां, तर ही आम्हाला विमानतळ, हे विमानतळ बाद आहे आणि आम्हाला नको येते.
आम्हाला नको हे, बाकीचं काय नाही. विमानतळ आम्हाला नको आहे, आम्हाला दुसरं काही लागत नाही. आम्ही काय त्यांना काट्या घेतल्या, त्यांनी जशा आम्हाला काट्या घेतल्या तशा आम्ही काय काट्या घेतल्या नाही त्यांना. काय बोलायचं? आ
तुम्ही कधीपासून आंदोलन करताय?
मस्त कालपासूनच करतोय उन्हाकाराचा. ऊन म्हणा नका ताण म्हणा, काल नऊ वाजल्यापासून करतोय.
नाही, दहा वर्षापासून आंदोलन चाललेलं आहे.
हा.
नऊ वर्ष झाली आंदोलन चाललेलं आहे, नऊ वर्ष झाली, आज नाही. परंतु मधी विस्थापित झालं होतं विमानतळ, उचललं होतं म्हणून शांतता झाली. पण सरकार बदलल्यानंतर पुन्हा इथं विमानतळ आलं आणि काठी मोडच मारलं.
काय झालं तुमचं? काय झालं?
मला मी इथं रोडच्या कडेला बसलो असताना मला चालता येत नाही, तर मला म्हणले बा हे भाडकाव इथं का बसला? तर म्हणलं सा- साहेब माझं वय झालेलं आहे, मी सत्तर वर्षाचा आहे. मग इथं आला कशाला? मग म्हणले ह्याला उचला आणि गाडीत टाका. यो का इथं मला मारले, काठी मोडली माझ्या अंगावर त्यांनी. ही काठी माझ्या अंगावर त्यांनी मोडली आणि मला हां
तेव्हा ती काठी बी घ्या तुमच्याकडे पाहिजे.
चौघा जणांनी उचलून मला गाडीत टाकलं जबर जबरदस्तीने, बळजबरीने. हां, आणि मी काय असं काय म्हणते त्यांना मी सांगतोय ना, मी काय माळकरी आणि माझं वय सत्तर वर्ष झाले, माझं ऑपरेशन झालं, तर मला तो उलटं काय म्हणतोय माहिती आहे का, एक पायाचं ऑपरेशन झालं तर दुसरा पाय मोडतो. ही यांची मगरुरीची भाषा, पोलिसांची मगरुरीची भाषा,
पोलिसांचे.
हे बोलायची भाषा आहे का त्यांची?
आरेरावीच्या भाषेने हे बोलते ते.
आणि सकाळी पण एका महिलेला महिलेच्या डोक्यात त्यांनी काठी टाकली, महिला कॉन्स्टेबल.
हे ना, हे करण्याचं यो- योग्य कारण आहे का हे करण्याचं त्यांचं?
तरुणांना काय वाटतंय नेमकं?
तरुणांना काय वाटतं? तुम्ही हा विचार करा ना, आज कुणी तुम्ही आमच्या लेडीज लोकांना हाणू शकता, तुमचं काही संबंध काय हात लावायचा?
आम्हाला तर ते आक्रमक करत होते की पहिला पहिल्यांदा महिलाच्या डोक्यात
हम्म? मुलांचं ठीक आहे, पण लेडीज लोकांना हात उचलायची परमिशन परमिशन दिली कुणांना? कशी काय तुम्ही हात उचलू शकता डायरेक्ट? हा, आज महिला कॉन्स्टेबल असताना जर एखादा जेंट्स माणूस आहे, पुरुषांनी हात लावला कसा काय?
महिला कॉन्स्टेबल असताना पुरुषां पुरुष पोलिसांनी
काय संबंध हात लावायचा त्यांचा? जाता हे बाबा तुम्ही दाखवलं, ह्यांना हाणण्याची पद्धत आहे का ही? हे वागण्याची पद्धत आहे का? सांगा बरं मला तुम्ही.
काठ्या मोडस्तोवर हाणले.
हा, म्हणजे ह्यांची लायकी आहे का? म्हणजे हीच आज मी बोलायची पद्धत येतोय तर ह्यांची लायकी आहे का? ह्या बाबांना जेवढं मारू शकतात, मग हे किती खाली जाऊ शकतात पुढे विचार करा ना तुम्ही. आज जा मी उद्या जाऊन ह्यांनी दुसरे म्हणते दुसरीकडे आम्हाला स्थापित करणार आहेत, हे म्हणतात असे. उद्या जाऊन आम्हाला बाहेर कुठं त्यांनी स्थापित केलं तिथे लोक आम्हाला स्थायिक राहून देणार आहेत का? आज कसं बस ह्यांनी हा आजोबा लोकांनी कसं बस उभं केलं त्यांचं त्यांना माहिती किती कष्ट केल्यात. हे जमीन एवढी जी दुष्काळी भाग होता, ह्यांनी चांगला पिकाव केलाय. आणि आता ही जर येऊन आमच्या उरा बसत आम्ही करायचं काय? तुमचं म्हणणं काय?
तुमचं काय म्हणणं होतं की हे जाणीवपूर्वक झालं?
हा, आज सकाळी ते आल्याच्या नंतर त्यांनी जाणीवपूर्वक एका म्हणजे महिलेच्या डोक्यामध्ये काठी टाकली, म्हणजे की ह्या जनतेला आक्रमक करायचं, आपल्याला काहीतरी यांनी छेडछाड करावी, त्याच्यानंतर आपण पुढची ॲक्शन यांच्यावरती घ्यायची, ह्याच्यासाठी असे म्हणजे करत होते ते सकाळपासून.
असं जाणीवपूर्वक केलं.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी माधव लक्ष्मण टिळेकर, गाव एखतपूर.
हॅलो,
सात गावाचा आक्रोश आहे मोर्चा. आज विचार करा, आम्ही नोटीस घेतली नाहीत. नोटीस घेतली असती, सही केली असती तर त्यांना येण्याला परवानगी होती. आम्हाला जमीन द्यायची नाही. त्या पद्धतीने आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव, सगळे ठराव, कलेक्टर कचेरीवर मोर्चा, सासवडलं उपोषण, असे अनेक आम्ही संघर्ष केले आणि ते अचानक येऊन आम्हाला हे करायला लागले.
म्हणजे थांबलं होतं, पुन्हा कसं सुरू झालं?
अहो थांबलो होतं, पाच आठ वर्षापासून चालला हा संघर्ष.
सरकार बदललं, माणूस बदलला की पुन्हाही लफडं आमच्या मागं आले. आम्ही कसं काय ना अर्धी भाकर खातोय सुखासुखी, शेतकरी माणसं आम्ही. आज विचार करा, आता ही पोलीस मंडळी येतात, ती पगारवाली माणसं आहेत, आमची कामधंदे सोडून माणसं इथं मोकळी राहिल्यात. काय आहे का नाही त्यांचा उदाहरण? अतिशय वाईट चाललेलं आहे हे सगळं. आणि विचार करा, माणसांना हाणायचं, हे करायचं, बायांना रेटायचं, ही कुठं पद्धत झाली होय? किती टिपर आज पंधरा सोळा गाड्या आणल्यात आज इथे यांनी बंदोबस्तासाठी.
कालच्यापेक्षा गाड्या आज जास्त होत्या.
कालच्यापेक्षा आज गाड्या जास्त, पब्लिक बी जास्त आहे. पण काल त्यांना आम्ही स्वयं पाळतोय, पण ती स्वयं पाळीत नाहीत. त्यांचा आपला अतिरेकच चाललेला आहे. इकडंच गाडी घे, तिकडंच गाडी घे, माणसांची वनपुरीच्या बाजूलाच घे, पळवा पळवी सगळी शेतकऱ्यांची.
आज तीन ठिकाणून गाडी आणले, तीन ठिकाणून गाडी आणल्या.
तीन ठिकाणाहून गाडी आणल्यात. कोणतं
महत्वाची गोष्ट अशी की आता तुमच्या सगळ्यांची मागणी काय?
आम्हाला विमानतळ नको आहे,
जमीन द्यायची नाही.
कारण का आमची जमीन विमानतळाला द्यायची नाही. विकास कोणाला विकास आम्हालाही पाहिजे, पण आमच्या जमिनीत नाही. व वहिवाटीची जमीन नाही. फारीस आहे ना तुम्हाला, शासकीय फारीस आहे ना, आणि पर्याय दाखवलेला आहे आम्ही, ते उचललं होतं, परंतु शासन बाजू.
एखतपूर, कुंभारवळणसह अनेक गावं, सात गावं या प- प- प्रकल्पाच्या निमित्तानं विस्थापित होत आहेत, म्हणून हा ग्रामस्थांचा आक्रोश आहे आणि आज या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं आहे. हे सर्व ग्रामस्थ पुन्हा पोलीस स्टेशन समोर जाऊन आमच्या युव- युवकावर गुन्हे दाखल करू नका अशी मागणी करत आहेत.